नमस्कार, मी श्वेता, सुप्रभात. आपण पाहताय Saam TV. पंतप्रधान Narendra Modi यांचा आज महाराष्ट्र दौरा आहे. राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन मोदींच्या हस्ते नाशिकमध्ये तपोवन इथल्या मोदी मैदानामध्ये होणार आहे. सकाळी दहा वाजता मोदी हे नाशिकमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. या महोत्सवाची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. नाशिकचं रुपडं पालटलेलं पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी साफसफाई, रंगरंगोटी सुद्धा करण्यात आलेली आहे. हॉटेल मिरची चौकातून मोदींचा रोड शो देखील होणार आहे. उद्घाटनानंतर त्यांची जाहीर सभा देखील पार पडणार आहे. विशेष म्हणजे आज नवी मुंबईतील अटल सेतूचं लोकार्पण सुद्धा मोदी यांच्या हस्ते होणार आहे. तर आता आजच्या या Narendra Modi, पंतप्रधान Narendra Modi यांच्या महाराष्ट्र दौऱ्याकडे संपूर्ण महाराष्ट्रासह देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण आज राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन नाशिकमध्ये मोदींच्या हस्ते होणार आहे. मोदी हे खरं तर महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत आज आणि आज दहा ते सव्वा दहाच्या सुमारास ते नाशिकमध्ये पोहोचतील आणि त्यांच्या या दौऱ्याला सुरुवात होणार आहे. त्यानंतर दुपारनंतर ते नवी मुंबईमध्ये येणार आहेत आणि नवी मुंबईतील गेम चेंजर प्रोजेक्ट म्हणजे देशातील सगळ्यात मोठा असा जो सागरी पूल आहे तो म्हणजेच शिवडी न्हावाशेवा अटल सेतू याचं उद्घाटन सुद्धा मोदींच्या हस्ते होणार आहे.